या भीमाच्या साखरेसाठी थोडे इमान मागावे, मलाही पेरणीसाठी, मलाही पेरणीसाठी थोडेसे रान मागावे. नकोच नुसतेच नाटकी वामन, खरे बलिदान मागावे. तेच आमचे गुरुवर्य pratapsingh bodade म्हणतात, चंदन की बराबरी क्या करेगी बबुल की साल, चंदन की बराबरी क्या करेगी बबुल की साल, करोड़ों में पैदा हुए वो राम जी के लाल. म्हणून भीमाच्या लेकरांना उपदेश आहे. कविवर्य pratapsingh bodade आमचे गुरु समान काय म्हणतात, अरे भीमाच्या लेकरांनो, अरे भीमाच्या लेकरांनो, अरे भीमाची धमक दाखवा, भीमाच्या लेकरांनो, भीमाची धमक, भीमाच्या लेकरांनो, भीमाची धमक दाखवा. ओ भीमाच्या लेकरांनो, भीमाच्या लेकरांनो, भीमाची धमक दाखवा.
त्या पितळी माणसाला सोनं कोण आणि पितळ कोण आपण श्रोते लोक असलेले आहे, स्पष्टीकरण करायचं कामच नाही की आपण खूप समजदार आहात. त्या पितळी माणसाला या मनुवादी चोराला या sonyachi chamak दाखवा. भीमाच्या नावे खावणी करती नमक हरामी गे. हो भीमाच्या नावे खावणी, भीमाच्या नावे खावणी करती नमक हरामी. अरे तुम्ही तरी भीमाचे, तुम्ही तरी भीमाचे, अरे थोडेसे नमक दाखवा. आपण कसे फुटल्या जातो आणि कसे लुटल्या जातो, दादा pratapsingh bodade सांगतात. अरे फुटता फुटी मध्ये तुम्ही, लुटता लुटी मध्ये तुम्ही. आपण कसे फुटतो आणि कसे लुटले जातो एक उदाहरण आहे.
माहिती आहे तो एक साध गावठी डुक्कर आहे की नाही?
हा सांगा. डुक्कर डुक्कर बरं
गावठी डुक्कर त्याची कमीत कमी 8 ते 10 हजार रुपयाची किंमत आहे.
हो, लोक त्याला खायला भेट नाही.
हो.
हो
आणि त्याचप्रमाणे गाढवा आहे की नाही?
हा,
गाढवाची किंमत 20 ते 25 हजार रुपये आहे.
40,000 पर्यंत गेली आता.
एका बकरीची किंमत 20 ते 25 हजार रुपये आहे.
बरोबर, ते गरीबाची सोन्याची लेंडी आहे ना.
आणि एका बैलाची किंमत लाख 1.5 लाख रुपये आहे.
हा, कारण अशालाच पाहिजे, कारण ते शेती जनावरांच्या भरोश्यावर, बैलाच्या भरोश्यावर चालते.
एका घोड्याची किंमत 5-5 लाखा रुपये लाख रुपयापर्यंत आहे.
हा, हे तुम्ही सांगितले हे सर्व जनावर झाले, चार पायाचे जनावर झाले, परंतु हा माणूस आहे, हा विज्ञानी आहे आणि हा चंद्रावर जाऊन स्वारी सूर्यावर करत आहे, तर याची वेळेवर किंमत किती असायला पाहिजे?
किंमत तुम्हाला माहिती आहे साहेब?
हा
काही नाही, फक्त याला एक पौवा.
देशीचा पौवा दिला की हा त्याचा आणि 100 रुपये खर्च आले, गेलं अमूल्य मत गेलं वाया कुकडल्या कुकडेच. असं मायबाप हो करू नका रे, कधी लोक चालू देतात ते. अरे सत्य काय काय ठाऊक काय हे समजूनच राहिलं ना, कारण तीन तीन पट झाले ना, इकडे तिकडे तिकडे. म्हणून अरे असे फुटले जाऊ नका, अरे असे लुटले जाऊ नका. फुटता फुटी मध्ये तुम्ही, लुटता लुटी मध्ये तुम्ही, फुटता फुटी मध्ये तुम्ही, फुटता फुटी मध्ये तुम्ही, लुटता लुटी मध्ये तुम्ही. रे माझ्या बापुड्यानो, रे माझ्या बापुड्यानो, अरे एकीची गमक दाखवा. शेवट प्रतापसिंग दादा बोदडे म्हणतात, गाणी ही चळवळीची गाईल प्रताप सिंग, गाणी ही चळवळीची गाईल प्रताप सिंग ही. आणि शाहिरांना उपदेश देतात दादा आमचे, गाणी ही चळवळीची गाईल प्रताप सिंग ही, गाणी ही चळवळीची, गाणी ही चळवळीची गाईल प्रताप सिंग हे. अरे भीमाच्या शाहिरानो, भीमाच्या शाहिरानो, अरे दमदार यमक दाखवा.
भीमाच्या लेकरांनो, भीमाची धमक दाखवा. ओ भीमाच्या लेकरांनो, भीमाच्या लेकरांनो, भीमाची धमक दाखवा. अरे त्या पितळी माणसाला, या मनवादी चोराला, या sonyachi chamak dakhava. यानंतर.